नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतं किंवा आचार्याकडे मिळतं तसंच उपीट बनवणार आहोत. बऱ्याचदा आपल्याकडनं उपीट बनवताना पाणी कमी जास्त होतं, त्यासाठी पाण्याचं आणि रव्याचं परफेक्ट प्रमाण इथे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उपीट छान पांढरं शुभ्र आणि मऊसूद व्हावं यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. उपीट बनवण्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये एक छोटीशी वाटी भरून शेंगदाणे टाकायचे आहे आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवरती. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे. रवा इथे मी बारीक घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाड कुठलाही वापरू शकता. 5 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती रवा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा जास्त करपवायचा नाही, नाहीतर उपीटचा रंग काळपट येतो. आता इथे रवा व्यवस्थित फुललेला आहे. रवा काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. रवा भाजताना थोडासा तेलाचा वापर जरूर करायचा, त्याने रवा छान फुलतो आणि कच्चा राहत नाही. आता रवा एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता रवा व्यवस्थित फुललेला आहे. सर्व रवा काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरेसुद्धा छान फुलू द्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं आलं बारीक चिरून टाकायचं आहे. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे मिश्रण. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि मंद गॅसवरती कांदा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि 2 वाटी पाणी टाकायचं आहे. 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे मी त्याच वाटीने. आता पाणी व्यवस्थित उकळी येऊ द्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे. इथे माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी तीच टाकली अर्धा चमचा. तुमच्याकडे जर साखर असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्यामध्ये एका हाताने थोडं थोडं करून रवा टाकायचा आहे आणि एका हाताने लगेचच उलथानाच्या मदतीने मिक्स करायचं आहे. असं केल्यामुळे रव्याच्या गुठळ्या तयार होत नाही आणि रवा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होतो. इथे तुम्ही पाहू शकता पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि रवा व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. आता रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून अगदी 30 ते 40 सेकंदासाठी मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. तसं तर काही गरज पडत नाही, पण तरीही तुमच्या शंकेसाठी तुम्हाला जर रवा कच्चा वाटत असेल तर तुम्ही वाफ काढू शकता. तुम्हाला जर असं मोकळं उपीट नको असेल, यापेक्षा थोडंसं चिकट किंवा पातळ हवं असेल तर तुम्ही पाण्याचं थोडंसं प्रमाण वाढवू शकता. पण खरंच सांगते, असं उपीट खायलासुद्धा खूप छान लागतं आणि दिवसभर अगदी मऊसूत राहतं, अजिबात कडक होत नाही किंवा खाताना घशात अडकतसुद्धा नाही. आता आपलं उपीट खाण्यासाठी तयार आहे. इथे मी शेंगदाणे लगेच टाकले नाही, कारण शेंगदाणे मी वरतून गार्निशिंगसाठी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता उपीट किती छान दिसतंय. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे लगेचच उपीटमध्ये मिक्ससुद्धा करू शकता. आणि आता गरमागरम उपीट खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही यावरती बारीक शेव भुरभुरून सुद्धा खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरीही खूप छान लागतं. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.